जय मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी. तर मित्रांनो, सीटेट परीक्षेमध्ये महत्त्वाचा जो काही एस एस टी घटक आहे म्हणजेच काय सामाजिक विज्ञान संदर्भात, तर हा पेपर दोनमध्ये सध्या बघा विचारला जातो साठ मार्कासाठी. तर जे पेपर सध्या बघा उमेदवार दोन देणार असेल तर त्यांच्यासाठी महत्त्वाचा आजचा व्हिडिओ असणार आहे. ह्याच्यामध्ये आपण जे काही सामाजिक शास्त्र संदर्भात जवळपास पन्नास वन लायनर प्रश्न सध्या बघा इथं पाहणार आहोत, जे की मागे सध्या बघा पी वाय क्यू आलेले आहे. तर हे वन लायनर प्रश्न असणार आहे, तर नक्की तुम्हाला दोन ते तीन मार्काचा फायदा होईल. तर आवर्जून शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, भारत में सिकंदर का आक्रमण कब हुआ था? बरोबर, तर सिकंदराचं आक्रमण कधी झालं होतं? तीनशे सव्वीस ईसा पूर्व में सध्या सिकंदराचं आक्रमण झालं होतं. पुढचा प्रश्न आहे, सिंधू घाटी सभ्यता का मुख्य नगर कोणचा आहे? आता सिंधू जी काही सभ्यता असेल तर सभ्यता म्हणजेच काय संस्कृती, तर त्या संस्कृतीमध्ये सिंधू संस्कृतीमध्ये महत्त्वाचं मुख्य नगर कोणतं होतं? तर मोहेंजोदडो, हे लक्षात असू द्या. ह्याच्या संदर्भात बघा तुम्हाला प्रश्न शंभर टक्के विचारला जातो. पुढचा प्रश्न आहे, गुप्त साम्राज्य के स्वर्ण युग का प्रमुख शासक कोण था? तर गुप्त साम्राज्यामध्ये जे काही स्वर्णयुग होतं तर त्या स्वर्णयुगचा प्रमुख शासक कोण होता? तर चंद्रगुप्त द्वितीय, बरोबर. दोन नंबरचा जो चंद्रगुप्त द्वितीय होता तर तो सध्या शासक होता. पुढचा प्रश्न आहे, नालंदा विश्वविद्यालय की स्थापना किसने की थी? तर कुमारगुप्त जो होता तर त्यांनी सध्या बघा नालंदा विद्यापीठाची स्थापना केली होती. पुढचा प्रश्न आहे पाच नंबरचा, खुदाई खिदमतगार आंदोलन किसने सुरू किया था? महत्त्वाचं आंदोलन आहे, तर ह्या एम पी करा. हे प्रश्न सध्या बघा मागे विचारण्यात आला आहे, पी वाय क्यू आहे. तर जे काही खान अब्दुल गफार खान आहे तर त्याने खुदाई खिदमतगार आंदोलनाची सुरुवात केली होती. पुढचा प्रश्न आहे, जालियनवाला बाग हत्याकांड किस वर्ष में हुआ था? तर आपल्या सर्वांना माहीत आहे एकोणावीसशे एकोणावीसमध्ये महत्त्वाचा जालियनवाला जो काही बाग हत्याकांड आहे तर तो सध्या बघा झाला होता. पुढचा प्रश्न आहे, अठराशे सत्तावन्न की क्रांती का नेतृत्व किसने किया था? तर याचं नेतृत्व कोणी केलं होतं? बहादूर शाह जफर यांनी सध्या बघा केलं होतं. पुढचा प्रश्न आहे, अशोक के शिलालेख किस भाषा में लिखे गए? तर अशोक सम्राट अशोकाचे जे शिलालेख होते तर ते प्राकृत आणि ब्राह्मी या दोन लिपीमध्ये सध्या बघा लिहिले गेले होते. तर हे लक्षात असू द्या, सम्राट अशोका संदर्भात प्रश्न विचारला जातो. पुढचा प्रश्न आहे, भारत का पहला मुघल शासक कोण था? तर ह्याच्यामध्ये तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो, जो काही बाबर होता तर तो भारताचा पहिला मुघल शासक सध्या बघा होता. तर बाबरचं आणि त्याचे जे काही वंश असेल तर त्या संदर्भात बघा प्रश्न विचारला जातो, तर हे देखील लक्षात असू द्या. पुढचा आहे, मोहम्मद बिन तुगलक की राजधानी कहाँ से कहाँ स्थानांतर की गई थी? तर दिल्लीवरनं बघा दौलताबादला सध्या जी काही मोहम्मद बिन तुगलकची जी राजधानी होती तर ते दिल्लीवरनं दौलताबादला सध्या स्थलांतर हे झालेलं होतं. तर ह्या संदर्भात हा प्रश्न मागे विचारण्यात आलेला आहे, तर हा प्रश्न I am P तुम्ही करू शकता.
पुढचा प्रश्न आहे, अलाहाबाद स्तंभलेख किसने लिखा था? अलाहाबाद येथील जो स्तंभलेख आहे तर तो कोणाचा आहे, कोणी लिहिला होता? तर सम्राट अशोकांनी लिहिला होता. तर हे जे काही स्तंभलेख असेल तर हे, अ, सम्राट अशोकांनी सध्या बघा त्यांच्या कालखंडामध्ये निर्माण झालेले आहे, हे लक्षात असू द्या. सिकंदर और पोरस के बीच युद्ध किस नदी के किनारे हुआ था? मागे प्रश्न बघा विचारण्यात आले आहे, I am P प्रश्न आहे सीटेट परीक्षेमध्ये. तर जे झेलम नदी आहे, बरोबर, झेलम नदीच्या या ठिकाणी जे काही किनाऱ्यावरती सिकंदर आणि पोरस यांच्यामध्ये सध्या युद्ध बघा झालं होतं, तर हे लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न आहे, कुषाण साम्राज्य का सबसे प्रसिद्ध राजा कौन था? इथं जे काही कुषाण साम्राज्य असेल, बरोबर, तर हे जे साम्राज्याचा प्रमुख जो काही राजा होता तर तो राजा कनिष्क म्हणून होता, हे देखील लक्षात असू द्या. दिल्ली सल्तनत का संस्थापक कोण था? बरोबर, तर दिल्ली जे काही सल्तनत आहे, बरोबर, तर त्याचे संस्थापक कोण होता? कुतुबुद्दीन ऐबक जे होते तर हे दिल्लीचे बघा संस्थापक सध्या होते. त्यानंतर दिल्लीमध्ये, अ, जसे जसे आक्रमण झाले तसे त्यांचे जे काही, अ, गादीवरती बघा वेगवेगळे, अ, जे राजे होते तर ते सध्या तिथं येत गेले. परंतु दिल्लीचा सल्तनतचा जो काही प्रमुख संस्थापक कोण होता तर कुतुबुद्दीन ऐबक, तर हे नाव लक्षात असू द्या. पुढचा आहे, रजिया सुल्तान किस वंश से संबंधित थी? रजिया सुल्तान किस वंश से संब-, संबंधित थी? तर गुलाम वंश संबंधित होती, बरोबर. त्यानंतर बघा ह्या ठिकाणी महात्मा गांधी ने भारत में पहला सत्याग्रह कहाँ सुरू किया था? महात्मा गांधी ने पहिला सत्याग्रह कुठं सुरू केला होता? तर चंपारण्य ह्या ठिकाणी महात्मा गांधींनी पहिला सत्याग्रह बघा सुरू केला होता. सतरा नंबरचा प्रश्न, भारत में किसने गीता का उपदेश दिया था? तर भगवान कृष्णांनी सध्या बघा गीताचा उपदेश दिला होता. भारत छोडो आंदोलन किस वर्ष सुरू हुआ था? तर एकोणावीसशे बेचाळीसमध्ये बघा, अ, पहिलं जे काही, अ, सुरुवात होती भारत छोडो आंदोलनाची तर ती सध्या बघा सुरुवात झाली होती. पुढचा प्रश्न आहे, बंगाल विभाजन कब हुआ था? बंगालचं विभाजन सध्या बघा कधी झालं होतं? तर एकोणावीसशे पाचमध्ये सध्या झालं होतं. पानिपत की तिसरी लढाई किसके बीच लढी गई थी? तर पानिपतची बघा पहिली लढाई असेल, दुसरी असेल, तिसरी असेल, तर ह्याच्यावरती तुम्हाला प्रश्न विचारला जातो. तर इथं तिसरी लढाई जी आहे तर ती कोणामध्ये झाली होती? मराठा आणि अफगाण ह्या ठिकाणी त्यांच्या विरोधात झाली होती. अहमद शाह अब्दाली होता, बरोबर. तर हे लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न आहे, दीन ए इलाही धर्म स्थापना किसने की थी? महत्त्वाचा प्रश्न आहे, मागे विचारण्यात आलेला प्रश्न आहे. दीन ए इलाही जी काही, अ, धर्माची स्थापना कोणी केली होती? तर राजा या ठिकाणी अकबरांनी सध्या केली होती. तर हा प्रश्न मागे विचारण्यात आलेला प्रश्न आहे, हा तुम्ही I am P करू शकता. पुढचा प्रश्न आहे, सुभाषचंद्र बोस ने भारतीय राष्ट्रीय सेना की स्थापना कहाँ की थी? तर सिंगापूरमध्ये सध्या बघा सुभाषचंद्र बोसने जे काही भारतीय राष्ट्रीय सेना जी आहे, बरोबर, तर त्याची स्थापना सिंगापूरमध्ये सध्या बघा केली होती, हे लक्षात असू द्या. प्रश्न प-, तेवीसवा आहे, रामकृष्ण मिशन की स्थापना किसने की थी? तर रामकृष्ण मिशनची स्थापना स्वामी विवेकानंदांनी केली होती. बौद्ध धर्म की शिक्षा का मूल ग्रंथ कौन सा है? तर त्रिपिटिका जो आहे तर हा बौद्ध, अ, धर्माचा जे काही शिक्षाचा मूळ जो ग्रंथ आहे तर तो त्रिपिटिका आहे, हे देखील लक्षात असू द्या.
पुढचा प्रश्न आहे, सरस्वती सम्मान किस क्षेत्र में दिया जाता है? बरोबर, तर सरस्वती जो सन्मान आहे तर तो साहित्य क्षेत्रामध्ये सध्या दिला जातो. महावीर स्वामी का जन्म कहाँ हुआ था? तर कुंडग्राम जे आहे तर त्या ठिकाणी महावीर स्वामीचा जन्म सध्या बघा झाला होता. प्रश्न क्रमांक सत्तावीस, शिवाजी का म्हणजे जे काही छत्रपती शिवाजी महाराज आहे त्यांचे राज्याभिषेक किस वर्ष हुआ था? तर सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये. पृथ्वीराज चौहान पर या ठिकाणी बघा, पृथ्वीराज चौहान की हार किस युद्ध में हुई थी? तर तराईन का दुसरा युद्ध, त्याच्यामध्ये पृथ्वीराज चौहानाची जी काही हार असेल तर ती सध्या झाली होती. प्रश्न आहे, अशोक अशोक का धम्म किस धर्म पर आधारित है? बरोबर, म्हणजे अशोक राजाने सर्वात जास्त बौद्ध धर्माचा प्रचार केला होता, हे लक्षात असू द्या. हुमायूं का मकबरा कहाँ स्थित है? हुमायूं का मकबरा सध्या बघा कुठं आहे? तर दिल्लीमध्ये सध्या स्थित आहे. ऐतिहासिक वारसा स्थळे लक्षात असू द्या. पुढचं आहे, आर्य समाज की स्थापना किसने की थी? तर स्वामी दयानंद सरस्वती यांनी आर्य समाजाची स्थापना केली होती. तर जेवढे पण समाज सध्या बघा स्थापन झाले आहे त्याच्यामध्ये आर्य समाज असेल, ब्राह्मो समाज असेल, बरोबर, तर हे तुम्ही लक्षात असू द्या. पुढचं आहे, काकोरी कांड किस वर्ष सुरू हुआ था? तर एकोणीसशे पंचवीसमध्ये काकोरी जो काही कांड असेल तर तो सध्या बघा त्या ठिकाणी सुरुवात झाली होती. पुढचा आहे, फॅहन भारत कब आया था? बरोबर, तर गुप्तकालमध्ये हा जो फॅहन आहे तर हा भारतामध्ये सध्या बघा दाखल झाला होता. चौतीस नंबरचा आहे, भारत का पहला समाचार पत्र कोणसा था? इथं पहिलं जे समाचार पत्र आहे तर ते बँगल जे गझेट आहे तर ते सध्या बघा होतं. पुढचा प्रश्न आहे पस्तीस क्रमांक, सती प्रथा पर प्रतिबंध किसने लगाया था? तर आपल्याला माहिती आहे विल्यम बेंटिंक जे होते, लॉर्ड विल्यम बेंटिंक, तर त्यांनी सती प्रथेवर सध्या बघा बंदी घातली होती. प्रश्न पुढचा आहे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अध्यक्ष कोण होते? तर जे ह्या ठिकाणी बघा बॅनर्जी जे होते, डब्ल्यू सी बॅनर्जी, तर ते सध्या पहिले होते. पुढचा प्रश्न आहे, खुदीराम बोस को फांसी कब दी गई थी? खुदीराम बोस जे आहे तर त्यांना एकोणीसशे आठ रोजी फाशी दिली होती. अडतीस नंबरचा प्रश्न, अल्लाउद्दीन खिलजी ने किस बाजार प्रणाली में बाजार प्रणाली की सुरुवात की थी? तर मूल्य नियंत्रण जी आहे तर त्याची सध्या बघा अल्लाउद्दीन खिलजीने बाजार प्रणालीमध्ये सध्या बघा सुरुवात केली होती. एकोणचाळीस नंबर, मुहम्मद बघा मुहम्मद गज गजनवी ने सोमनाथ मंदिर पर आक्रमण कब किया था? बरोबर, तर एकोणीसशे पंचवीस रोजी सध्या त्यांनी आक्रमण केलं होतं. सिंधू घाटी सभ्यता का धार्मिक केंद्र कौन सा था? तर मोहेंजोदड़ो हे सिंधू घाटीचं धार्मिक केंद्र होतं. एक्केचाळीस नंबर, भारत की पहिली महिला गवर्नर कोण थी? तर सरोजिनी नायडू, लक्षात असू द्या. चोल वंश का सबसे प्रसिद्ध राजा कोण था? तर राजा जो आहे बरोबर राजराजा चोल हा प्रसिद्ध राजा सध्या होता. पुढचा प्रश्न आहे, प्लासी का युद्ध कब हुआ था? सतराशे सत्तावन्नमध्ये प्लासीचं युद्ध सध्या झालं होतं. भूलभुलैया का निर्माण किसने करवाया था? तर नवाब आसफ उद दौला हे जे आहे तर यांनी सध्या भूलभुलैयाचं निर्माण सध्या केलं होतं.
पंचेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, मौर्य वंश का अंतिम शासक कोण था? तर ह्या ठिकाणी बघा बृहद्रथ जो होता तर हा मौर्य वंशाचा लास्ट जो अंतिम शासक सध्या होता. बिंबिसार ने कौन से राजवंश की स्थापना की थी? तर हर्यक वंश जो आहे तर तो बिंबिसारचा वंशज या ठिकाणी त्यांनी स्थापन केलं होतं. सत्तेचाळीसचा आहे, सिंधू घाटी सभ्यता के लोक किस धातु से अपरिचित थे? तर लोह जे आहे बरोबर, लोखंड, तर त्या धातूशी अपरिचित होते सिंधू घाटीचे जे काही लोक असेल ते. त्यानंतर बघा त्रिपुरी अधिवेशन एकोणावीसशे एकोणचाळीस के अध्यक्ष कोण थे? तर सुभाषचंद्र बोस सध्या होता. हा प्रश्न मागे विचारण्यात आलेला आहे, I am P प्रश्न. एकोणपन्नास अकबर या ठिकाणी बघा अकबर के दरबार में प्रसिद्ध कवी कोण थे? तर बिरबल, हे लक्षात असू द्या बिरबल. तर जे काही नवरत्न असेल तर ते नवरत्न देखील विचारले जातात, ते देखील लक्षात असू द्या. कर्नाटक का प्रसिद्ध युद्ध किसके बीच लढा गया था? तर फ्रान्सिसी आणि अंग्रेज, जे काही फ्रान्सिसी होते आणि अंग्रेज यांच्या ह्या ठिकाणी बघा युद्ध जे होतं तर ते युद्ध सध्या लढले गेलं होतं. तर हे महत्त्वाचे जे काही पन्नास I am P प्रश्न सध्या बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले आहे. असेच मागे देखील आपले महत्त्वाचे जे काही प्रश्न होते बरोबर एस एस टी संदर्भात, तर ते वन लाईनर अपलोड आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, प्लेलिस्ट तुम्ही बघू शकता. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील देण्यात आली, ते देखील बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला नक्की पेपर दोनमध्ये जे काही एस एस टी घटकामध्ये सामाजिक शास्त्रामध्ये तुम्हाला नक्की कामात येईल. तर अशाच प्रकारच्या नेक्स्ट जे काही लेक्चर असेल त्याच्यामध्ये आपण भेटू. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.